नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आमच्याकडे श्री महालक्ष्मी मातेच्या व्रताचे उद्यापन. तर चला मग आपण पाहूया मी श्री महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कशा प्रकारे करणार आहे ते. तर चला मग पाहूया. चला. अशा प्रकारे मी श्री महालक्ष्मी मातेच्या पूजनाची तयारी केलेली आहे.
झाला.
लक्ष्मी नमनाष्टक, श्री महालक्ष्मी नमनाष्टक. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच. नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववर्ग.
तांदूळ नाही ठेवले.
तांदूळ आहेत बघा, मधीत आहेत.
लक्ष्मी, आई लक्ष्मी, मस्त नटवले ग, भारी नटवले.
हम्म. घे. एक एकाने पडे, एक एकाने.
बसा.
स्वरूपा गेले सगळीकडे पाया पडायला, येईल थोड्या वेळात. सांगेल तिला मी डॉली आलती म्हणून.
तुम्ही पाया पडा.
मम्मी का
मम्मी घरात आहे.
आता
डॉली, अ इकडे तू स्वरूपाच्या क्लासमध्ये होती ना? स्वरूपाच्या बालाजीला तो आठवला.
थांबा पिकला. मम्मीला सांगा ना, मेसेज करतो तुझ्या मम्मीला पण सांगा.
आली ती माझ्याकडं बोल. मग आली का नाही अजून? नाही आली ती. तिला डोका दुखत होता आणि आज शाळेत कॉलेजला नाहीच गेली, पण डोका दुखत होता बोलतोय.
नाही, सियाला पण नाही पाठवली आज. मी पण नाही. आराध्याला मग शाळेत नाही पाठवलं ना.
अ बाबू बोल.
शाळेतच म्हणजे शाळेत गेल्यावर ताप लागला.
मी अशीच आले.
त्याला सर्दी वाटत होती आज.
स्पोर्ट्स आलेत ना, खाल्ला ना त्यांनी.
हम्म. हा, सियाचं पण झालंय सिलेक्शन. तुम्हाला पण साडी बदलायला टाइम नाही भेटला ना.
नाही,
मी पण आता येवाला नेली ताईंकडं.
मी बोलू आता स्वतः बोलू तयारी.
नाही, मी पण तुमच्याकडे नेली येवाला म्हणून भेटला टाइम.
सिया बसली जेवायला तिला.
माझं आता जगली. ओंकार
इथंच आहे.
थोडस थोडस
काय रे बाबा, स्वरूपाचं लापातच आहे पोरींचं पाठी.
पाया पडायला गेली होती, लगेच आली ना. थोडासाच घे. हा,
मी तेच सांगते.
हा, ते झालं बघ पिताना.
नाही, त्याचा उपवास
नाही, उपवास.
हा,
उपास नाही.
साडी लावायला वेळच नाही भेटला. दर बदला ना पडायला येतात ना बायका.
हम्म.
चारचं सांगलेलं ना मग.
मी पण चारचं सांगितलं होतं, पण कोण नाही आले अजून.
हम्म. नाही आवरताना का सगळ्यांचंच असतं ना, त्याच्यामुळे सगळे आवरून आवरून येत. उपवास असेल ना तुला?
हम्म, उपवास आहे माझा.
नाही, दही घे फक्त, प्रसाद नाही घे.
थोडासाच द्या.
पोरी नाही आल्या का इथं?
पोरी आलत्या.
पोरी कोणीच नाही दिसत, सगळ्या गायब झाल्यात.
आलेल्या आलेल्या. फुलं बरं, फुलं आष्टरच्या आणायला विसरलो, लिहिलेलं लिस्टमध्ये. चल ये. बरं वाटतं असं असल्यावर ना.
मग माझं पण कोण नाही, तिला सांगितलं लक्ष ठेव, मी आलोच बरं. या मग,
हम्म, मी सगळं झाल्यावर चौकात निघल, कारण बायका येऊन गेल्या ना मग ये.
या मग आरामात या. मी बरं बायांना सांगत सांगतच जाऊ दे ना, म्हणून पटकन निघलो. तिला बोललो थांब मी आलोच बरं. हा
ओमकार मला वाटलं मामाशीच आहे.
नाही, आजच आलो.
आज आला पप्पाच्या पार्टी.
संध्याकाळचा नैवेद्य बनवायला घेतलाय, मग कोण ना कोण आला का मग त्याला घेऊन यायचा ना तुमच्या.
कुल्ला त्या नाही, आम्ही मामांच्या इथे गेलतो.
गेल्या वर्षी आलेला ना, म्हणून बरं. त्यांचा नंबर नंबर नाही माझ्याकडं, त्यांना सांगितलं आता. झालं तुझं?
जाते हे बघ इकडे.
आलो जाऊन.
तुला भेटला का?
हा
नाही, सेवन्थ पर्यंतच आहे.
मामाच्या गावात गेलतो मामा.
साडी बदलायला पण ना मला भेटला नाही. बरं आता हीच ठेवतो, ती पण चांगली नवीनच आहे.
घे चांगलं.
उपवास आहे, उपवास उपवास पंचामृत दही
नको.
ना. थांब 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 बापा. फुलं कुठं ठेवली ग तुम्ही?
आतमध्ये.
अशी का
चल बरे.
बरे ना. उद्या पोरांना पाठवायचा बड्डे.
हा चालेल.
हां अंदाजा टाइम चुकला मस्त. संध्याकाळचाच बरोबर आहे ना, संध्याकाळचाच द्यायला पाहिजे, सगळे मोकळे होतात.
मग संध्या संध्याकाळच आहे.
आता पुढच्या वेळी संध्याकाळच देईन,
मग संध्याकाळ मग कधी?
कारण सगळ्यांकडे असतं ना. तर तो कसा मी म्हणजे नको लावू.
फार
केला रात्रभर झोप.
ए बापडे गॅस बंद कर, आता खिरीचा होईल खीर.
रात्री सगळ्याला झोपली असेल. हम्म. बरोबर ना? मस्त उद्या झोप आले.
उद्या झोपायचं.
मस्त वाटत.
हम्म.
मग ते झालं, मस्त सज मस्त
मुकुट जरा चेंज केला मी.
वेगळा आणला ना आता.
सजवलं बरं.
आहे माझा तो पण, पण तो थोडा डायमंड निघले ना त्याचं. तो स्वरूपा बोलत होते आपण चिटकवू, बोललो नको मला असा आणायचा, हा कोल्हापूरचा आहे ना असा, हा म्हणून बरं.
हा, मग तो पाण्यात सोडा. हा, कोल्हापूर. हा.
ही नको बोलत होती, मग मला आवडला.
मस्त सजवलं, भारी सजवलं.
पण राहू दे.
स्वरूपाला सुट्टी आहे.
तुमच्यासाठी.
स्वरूपाला सुट्टी.
सुट्टी दिला, सुट्ट्या म्हणजे सुट्ट्याच आहेत, शाळेलाच सुट्ट्या आहेत.
हो का?
हा
ओमकारची
स्पोर्ट्स चालू आहे.
नाही, स्पोर्ट्स झालं.
तो झाले त्यांना वेगळाच काहीतरी आहे त्यांचं, मला पण समजलं.
तू कधी आला मामाकडून?
आजच.
ते तब्येत मस्त झाली ओमकारची मामाची करायला.
मामा कशी कशी सांगणार आहे तब्येत.
मामाचं गाव मानवलं गेला.
बॉबी पण बोलत होता ना, मी ओंकारला सांगत होतो, बॉबी पण बोलत होता मला पण जायचं.
नाही, मला जरा मस्त दिसतोय हो ना, त्याला गालवरती आल्या.
यायला मागत नाही तिकडं, तिकडनं मामाशी आवडतं ना त्यांना.
हो. हम्म.
अरे मी डबल केली तोडली.
तुम्हाला कसं दिला की
मस्त बनवलं.
हा
क्लिप.
लावतील कोण.
बरं वाटतं पण एक दिवस तरी रोज आपण काहीतरी
ते
तुला त्या दिवशीच मेसेज आला, बोललो त्यांचं आमंत्रण आलाय.
<laughs> नाही, पुढच्या गुरुवारी एकादशी आहे ना बोलतं.
एकादशी.
तर मी मी वर मी नंतर पोस्टमध्ये उजलतं वर. तर मैत्रीण बोलतो मार्ग मार्गशीर्ष आहे तर मार्गशीर्ष मध्येच उजल ना बोलतं.
हम्म.
बोललं, जाऊ दे चल. म्हणजे मला काय सगळी यायला भेटतात ना सगळ्यांना,
हम्म. ते
हा, सगळ्यांना मग तेच बरोबर नंतर.
म्हणून मी पोस्टमध्येच उजलतं.
हिरण के बच्चे को तब तक पाल लिया जाता है जब तक वो जंगल में छोड़ने लायक ना हो जाए। आज राजस्थान के बारह डिस्ट्रिक्ट्स में तीन हज़ार लोग उनकी टीम में जुड़े हुए हैं और इतने सालों में उन्होंने मिलकर करीबन दस हज़ार काले हिरण और चिंकारा हिरण को मारे जाने से बचाया है।
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपादया सर्वांग सुंदर उटशेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित स्वरा किशोरी तुमरा चंदनाची उटी कुंकू केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाटपाही सदना संकष्टी तुम्ही वसती आप करू ते त्रिशूल तुम्ही. जय जय. तारा शक्य शिवभक्ता गौरी संख्य म्हणते प्रकृती दोन्ही दारी चाहे त्रिनिधी जानुक मानसारी सर्व ते पद्मासिनी जन्माचारी. जय देवी जय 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 महारूप दारिणी सारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती आप रूपे त्रिशूल सुष्मी. जय देवी जय देवी. चतुराणे कुच्छित कर्मांचा ओली लील्यासी माझे माझे जगाले पुसुनी पद्माचा पद्मे पद्मेशाली मुक्तेश्वर नागरशी सागरवारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती आप करू ते त्रिशूल सुष्मी. जय देवी जय देवी. घाली लोटांगण पिता तमे तमेव बंधु सखा तमे तमेव विद्या द्रविण तमे तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा बुद्ध्यात्मता वा प्रकृतिचा वा करोमि यज्ञं सकल परस नारायणाची समर्पया. अच्युतं केशवं ॐ नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावर जानकी नायकं राम कृष्ण.
श्रीराम मातरम
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
महालक्ष्मी माते की
जय.
जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझा.
मजा येईल खूप, आपण एन्जॉय करू. जो जिंकल त्याला मी
कधी?
आता
प्राइज देईन.
ना.
का?
काय भेटल सांग.
तुला जे काहीतरी दे, काहीतरी भेटेल.
तू काय पाहिजे बाबा? तुला मम्मी शिव झोप तरी येतं का?
मला बाबड्या नाही तर मला करमतच नाही, जेवणच आहे नाही.
बोला घरी.
ही दोघं माझे लय हाल करतात,
ते ती आहे पण. हो, मी हाल करतो.
लय त्रास देतात.
सिया नाही हा.
स्वरूपा स्वरूपा
स्वरूपा.
स्वरूपा आणि पप्पा.
हम्म.
मम्मी एक ना एक दिवशी जाईन मामांची तर.
माझ्या पोऱ्या नाही तर लय फायदा घेता आणि लाच मला काय पण बोलता.
मी मामांची तर जाईन. जेव्हा मी मामांची तर जाईन ना दहावीला.
मग मारू हिला.
तुला तर पाठवायचं पण नाही दहावीला, तुला कोण घ्यायचा पण नाही. तोंड बघ लागला अशी करता ना अशी.
बाबा बाबा मम्मा तुला मारत होती.
मग
ब्लॉग मध्ये घेतला आता आता ब्लॉग मध्ये घेतला.
ये मदम कली लावत कलियुग.
आता प्रो
आणि कदम पुसला.
मला एक येते
शी, काय ना काय लागतात रे लायब्ररी मधनं शोध.
एवढं शॉर्ट कोण बघत? ओय स्वरूपा, शॉर्ट कोण बघत?
काय? मी बघतो, तुला काय प्रॉब्लेम?
का बघत?
का म्हणजे तू नाही तर मी ऍश करतो.
माझ्या अकाउंटला बघतय, मग मला ते असल्यानंतर.
मम्मी, मला ब्लॅक द्या.
का तुला पण माहित आहे.
तेरी मेरी सारी.
अरे.
ही कुठे?
पदर पण टोकला
आलो आम्ही ना, चपली काढल्या ना लगेच चालले. बोललो सांगायला पोरा चल जाऊन येऊ, नंतर बोललो
एक एक हा.
नाही बरं झाला.
जेवण करू.
कुंकू कुठं ठेवला?
तुझा कितवा झालाय?
मला मी पहिल्यापासून करते लग्नाच्या आधी.
नाही म्हणजे आता हे तिसरा का चौथा झाला? तिसरा ना?
थांब, मी गाणे लावते, टीव्ही लावते.
तिसरा असेल.
तिसरा ना?
हा तिसरा, हा हा उद्या पण सांगता मला वाटलं आता.
मग मी पण तशी करत मी
हा
ए don't worry, माझी उद्या
आता माहिती केलं या पोरगीच्या लग्नाला.
नाही, पुढच्या वेळे एकादशी आहे ना बोलतात.
ये
एकादशी आहे तेच. काय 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 केलं माहितीये का?
बाजारला गेलता.
जेवण घातला, पुढच्या वेळेला या कर
आजाला उद्या
हा
उद्यापन करते.
जाईल परत.
उद्या
उद्या बर्थडे बर्थडे आहे भावाचा,
असं हा.
केला आमच्या घरी पण केला हो, आम्ही घरला पण जाऊ.
भावाचा.
मी पण तेच माझं म्हणजे नसतं एवढं लवकर, पण बरं आता हे सगळे सगळे.
नाही, एकादशीला नाही अन्नदान करत, अन्नदान
हा हा तेच म्हणून बरं
त्याच्या पुढचं मग तो याच्यान करतोय जानेवारी मध्ये, मग काय
तसंच करायला पाहिजे होतं. मला माहित नाही असं करतात म्हणून.
जाऊ दे.
चांगले ना तुमच्या मम्मीला पण
तेव्हा मी गेलो तेव्हा प्राप्ती झोपलेली, तिच्या मम्मी सांगितलं.
पिशवी देऊ.
जानेवारी कोणा जाणार.
थांब.
Could hear you try singing again.
माझं पण कुठे कुठे
और तो मैं क्या ही करूं मेरी जान।
तुला आठवण किती भेटलं?
मला शंभर.
दहा
तेरी
आज मला किती भेटलं?
मुलीला दिला ना तुम्हाला मला वाटतं.
माझ्याकडे हाय तसलाय.
बाई, कशी दिली?
आणि इथे
मुंग्या आल्या.
तू है कहा प्ले the song.
तुम्हाला क्लिप दिला ना मी?
नको पोरीला दे बस झालं.
बघा दिलाय का मी दिलाय दिलाय. हा बायकांना दिला, पोरी नाही.
तिला बोललो तायाकडे चला बोललो पाय पडायला.
त्यांना पाय नाही.
ते ह्यांच्यात नाही
ते आपण बोलतो तुमचे. बस. ते थोडा थोडा जेवायला थोडा थोडा बस डॉली बस. मीच बसले बस.
तो मैं क्या
मनस्वी ना आली. मनस्वीला तुम्ही चुकवली बोलताय.
कधी तू अच्छा तू नाही, ती आलती ना, ती शोधत शोधत गेली तिकडं तिकडं. मला आहे हुशार. आपल्याला शोधत माझ्या लोक बाबा
ती पोतरी बोलतो देवाचा लावायचं असतं थोडासा. हा
थोडासाच.
येडी आहे हो. हा, असं थोडा थोडा जास्त लागतं.
नाही
शेणे बघ किती मस्त जास्त फ्रॉक घातले बघ. ते धागा कसं निघत
नाही.
काय पण अरे तुम्ही पण पाडा.
ती नवीन आली. आम्ही पडल्या.
पाडा.
हाय आरती. आरती काय?
लुक चेंज झालाय ना आता डबल पण.
आणि मोठे नाव काय?
पडलीस.
रुचा. अच्छा रुचा.
माझं
अरे घेऊ घेतो.
लाईनीत राहा, लाईनीत पाय पडायला. देतो देतो.
बस. Sit down.
मी ब्रेक केला मी.
Very good. Eat the meal. Let's find. Where is Dada? Dada! चल दादाला हँग करू.
नाही.
आई बस. ए बा अगं ये साईड हो ना. आमची क्यूट गर्ल. लढ अजून, लढ लढ अजून लढ.
संपला खाऊ.
क्वीन गर्ल इकडे बघ क्वीन.
लागतं.
रिमोट
अरे थांब, ट्रिगर्ड इन्सानची नवीन व्हिडिओ आले, मला बघायचे.
नमस्कार दोस्तों.
मी तेच विचार करता, हाई यायच्या ना राहायच्या बरं.
मा येतान.
Butterfly butterfly.
Where are you going?
हा, ते होतंय ना.
Outing in daughter, असंच काहीतरी आहे ना?
तोंड धुवा, तोंडाला लागला.
सिया आता ही जास्त जात का?
हा ना, तर तेजस्वीला दे, ती आलीच नाही.
ती पण मावल्याला गेली.
हो का? तेव्हा तर येत होती.
मावल्याला गेली.
हम्म. अशा प्रकारे आमच्याकडे श्री महालक्ष्मी व्रताचे उद्यापन झालेले, मस्त झाले, आनंदात हर्षात ना स्वरूपा. हा, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, तरच तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहता येतील.
तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
Bye guys, bye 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 <laughs> bye bye.
Bye guys, bye.
<laughs>